नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर आहेत. ते दुपारी नेस्को प्रदर्शन केंद्र येथे आयोजित इंडिया मेरीटाईम वीक 2025मध्ये मेरीटाईम लीडर्स कॉन्व्हेला संबोधित करतील. पंतप्रधान मोदी इंडिया मेरीटाईम वीकच्या प्रमुख कार्यक्रम ग्लोबल मेरीटाईम CEO फोरमचे अध्यक्षपदी भूषवतील. जागतिक सागरी परिसंस्थेच्या भविष्यावर चर्चा करण्यासाठी हे व्यासपीठ जागतिक सागरी कंपन्यांचे नेते, आघाडीचे गुंतवणूकदार, धोरणकर्ते आणि आंतरराष्ट्रीय भागीदारांना एकत्र आणते. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गट एक महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयानुसार यावेळी पक्षाकडून तरुण आणि नवीन चेहऱ्यांना उमेदवारीसाठी प्राधान्य दिले जाणार आहे. विशेष म्हणजे 60 वर्षापेक्षा अधिक वयाच्या माजी नगरसेवकांना उमेदवारी नाकारली जाऊ शकते. या संभाव्य निर्णयामुळे ठाकरे गटात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अनेक ज्येष्ठ नगरसेवक नाराज होऊन वेगळी भूमिका घेऊ शकतात अशी चर्चा आहे. त्यामुळे या निर्णयाचे राजकीय परिणाम आणि अंतर्गत प्रतिक्रिया काय असतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. शेतकरी कर्जमुक्तीच्या मागणीसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील प्रहार संघटनेने नागपुरात चक्काजाम आंदोलन छेडले आहे. या आंदोलनादरम्यान हैदराबाद आणि समृद्धी महामार्ग बंद करण्यात आला. या ठिकाणी वर्धा जिल्ह्याचे भाजप आमदार राजू बकाने हे त्यांच्या वाहनासह अडकले. त्यांनी आंदोलनकर्त्यांपासून सुटण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रहार कार्यकर्त्यांनी त्यांना अडवून बच्चू कडू यांच्या उपस्थितीत आंदोलनस्थळी बसवले. तब्बल 4 तास आमदार बकाने हे आंदोलनस्थळी उपस्थित राहिले आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा येत्या अधिवेशनात उपस्थित करण्याचं आश्वासन दिलं. नागपूरमध्ये आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात महाएल्गार आंदोलन तीव्र झाले असून शेतकऱ्यांनी महामार्ग रोखून धरला आहे. त्यांना मोठे व्यापारी पाहिजे, अदानी अंबानी सोबतच राहायचं असं म्हणत बच्चू कडूंनी सरकारवर थेट निशाणा साधला आहे. आज आंदोलनाचा तिसरा दिवस असून सरकारने दुपारपर्यंत मागण्या मान्य न केल्यास रेल्वे रोखण्याचा इशारा कडूंनी दिला आहे. शेतकरी कर्जमाफी आणि इतर 22 मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. एका महत्त्वाच्या वैज्ञानिक संशोधनासाठी हैदराबाद येथून बलून उड्डाणाचा प्रयोग करण्यात आला आहे. वाऱ्याच्या दिशेनुसार या बलूनमधील वैज्ञानिक उपकरणे महाराष्ट्रातील जळगाव तसेच मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे.
या उपकरणांमध्ये अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाचा संशोधन डेटा साठवलेला असल्याने नागरिकांनी अशा कोणत्याही उपकरणांना हात लावू नये किंवा हलवू नये, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. उपकरणे हाताळल्यास त्यातील डेटा नष्ट होऊ शकतो, तसेच सुरक्षेचा धोका निर्माण होऊ शकतो. जळगावचे जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करताना सांगितले की जर कोणत्याही ठिकाणी असे बलून किंवा उपकरणे आढळले तर तात्काळ स्थानिक पोलीस महसूल अधिकारी किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाला कळवावे.
सर्वांना नमस्कार. भारतीय अणुऊर्जा संस्थान आणि इस्रो यांच्या मार्फत अशी उड्डाणे केली जातात, ज्याच्यामध्ये हॉट एअर बलून्स असतात आणि अशी हॉट एअर बलून्स ही अंतराळ संशोधन आणि इतर वातावरणीय संशोधन यांच्यासाठी काही उपकरणं त्यामध्ये ठेवून अशी बलून्स उडवली जातात आणि ती बलून्स ही 30 ते 40 किलोमीटर्सच्या वरतीपर्यंत उंचीवरती जातात आणि त्याच्यानंतर ती काही डेटा कलेक्ट करतात आणि त्याच्यानंतर ते बलून्स नष्ट होऊन ती जे उपकरणं आहेत ते जमिनीपर्यंत येत असतात. तर हे जमिनीपर्यंत येत असताना ते अगदी संथ गतीने खाली येत असतात, पॅराशूटच्या माध्यमातून खाली येत असतात. त्यामुळे त्याच्यापासून पडण्यापासून कोणालाही काही धोका नाहीये. परंतु वाऱ्याच्या दिशेनुसार हे बलून हे कुठल्याही दिशेला वाऱ्याच्या दिशेप्रमाणे जाऊ शकतात. तर त्यासाठी एक ॲडवायझरी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे. तर ही उड्डाणं 25 तारखेपासून ते 31 डिसेंबरपर्यंत ही उड्डाणं करण्यात येणार आहेत आणि अशी काही उपकरणं जी आहेत ती त्यांचं काम झाल्याच्या नंतर खाली येत असताना आपल्या जिल्ह्यात देखील ही उपकरणं येऊ शकतात. ह्या उपकरणामध्ये अत्यंत सेन्सिटिव्ह मशिनरी आहे आणि ती कुठलीही धोकादायक मशिनरी नसल्यामुळे अशी मशिनरी आपल्याला अशी उपकरणं हे जेव्हा आपल्याला निदर्शनास येतील तर त्याच्यावरतीच त्याचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे. तात्काळ आपण त्याची नोंद घ्यावी, संबंधितांना कॉल करावा, संबंधित आपल्या आजूबाजूला असणारे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, तहसीलदार असतील, SDO, BDO अशी आपली जी यंत्रणा आहे त्यांना तात्काळ याच्यामध्ये अवगत करण्यात यावं आणि जवळच्या पोलीस स्टेशनला देखील अवगत करण्यात यावं.
मोबाईलवर येणारे अज्ञात कॉल काही लोकांसाठी डोकेदुखी ठरते. आता तुमच्या मोबाईलवर कॉल आल्यानंतर आता काही नंबर समेत संबंधित व्यक्तीचं नावही झळकणार आहे. कारण देशात CNAP सेवा सुरू करण्याचे निर्देश दूरसंचार विभागाने टेलिकॉम इंडस्ट्रीला दिले आहेत. तुमच्या मोबाईलवर अनोळखी व्यक्तीचा फोन आल्यास त्या व्यक्तीच्या क्रमांकासह त्या व्यक्तीचं नावही लवकरच झळकणार आहे. कारण भारतात मोबाईलवर कॉलिंग नेम प्रेझेंटेशन सर्व्हिस म्हणजे CNAP सेवा सुरू करण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारनं पावलं उचलली आहेत. त्यामुळे यापुढे मोबाईलवर संपर्क करणाऱ्या व्यक्तीच्या क्रमांकासह त्या व्यक्तीचं खरं नावही तुम्हाला दिसणार आहे. Telecom Regulatory Authority of India म्हणजे ट्रायच्या शिफारसीनुसार केंद्र सरकारनं CNAP सेवा सुरू करण्याचे निर्देश मोबाईल कंपन्यांना दिले आहेत.
ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारत यांच्यातील 5 सामन्यांच्या T20 मालिकेला आजपासून सुरुवात होणार आहे. सूर्यकुमार यादव भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे, तर शुभम गिल याच्याकडे उपकर्णधार पदाची धुरा आहे. सूर्याची कॅप्टन म्हणून आणि शुभमची उपकर्णधार म्हणून ऑस्ट्रेलियात खेळण्याची ही पहिलीच वेळ असणार आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.